नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर talathi bharti गोंधळाच्या संदर्भात, talathi bharti भ्रष्टाचाराच्या संदर्भात भरपूर काही प्रमाणात जसे व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि भरपूर लोकांचे म्हणणे आहे की भरतीमध्ये गोंधळ झालेला आहे. तर याच्यावरती फडणवीस साहेबांनी जे आहे ते पुरावे मागितलेले आहे. एवढे सर्व पुरावे असूनसुद्धा त्यांनी पुराव्याची माग केलेली आहे. आता त्यांना पुरावे कोणते पाहिजे आणि कसल्या प्रकारचे पाहिजे ते त्यांनाच माहीत असेल. तर याच्यावरती आपले जे लाडके आहे विठ्ठल कंगाने सर यांनी काय म्हटलं आहे ते आपण आता या अगोदर व्हिडिओमध्ये बघूया. याच्यानंतर आपण बघणार आहोत नाशिकवरून जे सत्यजित तांबे साहेब आहे, आमदार आहे अपक्ष, त्यांनीसुद्धा भरतीवरती ऑब्जेक्शन घेतले आणि त्यांचे काय म्हणणे आहे सुद्धा आता आपण बघणार आहोत. तर चला सर्व सर्वप्रथम आपण बघणार आहोत विठ्ठल कंगाने सर काय म्हणतात त्याच्यावरती आणि का विठ्ठल कंगाने सर एवढे भडकले आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत.
लेकराला चौपन्न मार्क पडतात, डायरेक्ट इकडे दोनशे मार्क पडतात. हा सावळा गोंधळ, याच्याबद्दल आपण बोललो नाही म्हणजे आपल्याला मला तरी वाटतं मर्द म्हणून घ्यायचा अधिकार राहणार नाही. मग राज्य घटना कलम एकोणीस कुठे गेली? कलम तीनशे पंधरा नुसार एमपीएससी आयोग निर्माण करते. त्यानंतर भिकार चोटांनो, एक प्रश्न बरोबर आहे का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही शंभर घेता, तो प्रश्न चुकला त्याचे शंभर गायब करता, एका प्रश्नाला शंभर, इकडे पीडब्ल्यूडी कोणत्या तरी आता याच्यात तुम्ही पाचशे रुपये केले आणि मग यांच्याबद्दल तुमच्याबद्दल आम्हाला बोलायचं नाही, तुम्ही परीक्षा घ्यायले कशाला? आमच्यावर उपकार करायले, एक हजार रुपये आमचे घेता, नऊशे रुपये आमचे घेता, आणि जर याच्याबद्दल आम्ही बोलायचं नसेल तर पोरं याच्यावर आपल्याला जागरूक व्हायचंय. पहिला आपला ट्विटरवर असेल आणि दुसरं जाहीर मोठं आंदोलन असेल. तुम्ही नॉर्मलायझेशन करा, काय झक मारायचे मारा, पण ते टीसीएस आयपीएस तिकडे चुलीत घाला, तिकडे झक मारा, ती आमच्या लेकराच्या भोकांडीवर नको. हे मी रोख पद्धतीनं जाहीररित्या म्हणालो. आणि यासाठी लवकरात लवकर विभागीय आंदोलन आपल्याला करायचे. याच्यासाठीच नाही, तुम्ही जे झक मारले आमच्या गोरगरीब लेकरांसाठी हजार रुपये घ्याले, आमच्या गोरगरीब लेकरांचे नऊशे रुपये घ्याले, त्यानंतर भिकार चोटांनो थोड्या लाजा वाटू द्या जराशी शिल्लक असेल तर तुमचं छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, पुणे असेल, या सेंटरवर आणि थोडी तरी लाज तुम्हाला, म्हणजे हरामखोराला पाप कुठं फेडसा? त्या लेकराकडून वीस रुपये, त्याची चाबी ठेवायचे वीस रुपये, दहा रुपये त्याची पेन ठेवायचे, त्याच्यानंतर गाडी गाडी ठेवायचे वीस रुपये, त्याची बॅग ठेवायचे वीस रुपये. मग एवढे भिकारचोट चाळे तुमच्या डोक्यात असेल तर नेमकं तुम्हाला चालायचे का? दोन हजार चोवीस जवळ आली, नीट राहा. दोन हजार चोवीस जवळ आले, नीट राहा. आणि मग पोरं यासाठी मला एकदा फक्त जाऊ डिजिटल बोर्डवर कोणाला किती मार्क आहेत, चौपन्न मार्कावर दोनशे दोन कसं काय घेते नॉर्मलायझेशन झाल्यावर, आणि थोडी लाज वाटते दोनशे ब्याऐंशी मार्क कसे होतात? म्हणजे एखादी कॉमन शिफ्ट आहे, त्या शिफ्टमध्ये सर्व लेकरं जर एकदम त्याच्यात हुशार आला, त्याला एकट्या पडलेल्या मार्काला काही व्हॅल्यू आहे का? मग तो मातीत गेला का नाही? आणि इथं सर्व हुशार आहे, त्याच्या एक गठाला नॉर्मलायझेशन मध्ये त्याचा फायदा झालाय, पण इथं हुशार गेला काय? अरे त्या पोरीला हजार रुपये भरताना एक पोरीचा कॉलाला ढसा ढसा रडली, माझ्या डोळ्यात पाणी आलं की आपण त्या फील्डवर.
लेकरांनी आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल.
मित्रांनो, आता आपण बघितले विठ्ठल कांगणे सर एवढे काय भडकलेले आहे बरं ह्या भरतीवरती, ते तुम्हाला माहीतच झाले असेल. कसल्या प्रकारे पोरांचे जे आहे आर्थिक पिळवणूक चालू आहे आणि अभ्यासांचा लॉस त्यांचा होत आहे आणि कशा प्रकारे जे गव्हर्नमेंट आहे त्याच्यामध्ये कसल्या प्रकारचे लक्ष घालायला तयार नाही आहे आणि वरतून जे आहे ते सबूत मागितले जात आहे. आता एवढा मोठा घोटाळा असूनसुद्धा सबूत जर मागितले असताना कोणत्या प्रकारचे सबूत गव्हर्नमेंटला पाहिजे आहे याच्यावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि भरपूर टी सी एस कंपनी आणि I B P S कंपनीवर विठ्ठल कांगणे सर भडकले आहे. आता आपण बघणार आहोत की जे सत्यजित तांबे साहेब आहे, आमदार आहे अपक्ष, त्यांनी नाशिकवरून काय म्हटलं आहे भरतीच्या संदर्भात आणि त्यांनी कोणती मागणी केली हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. चला पहिले व्हिडिओ बघूया.
talathi bharti परीक्षेचा निकाल लागला आणि हा निकाल लागत असताना अशा धक्कादायक गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की एखाद्या मुलाला, एखाद्या परीक्षार्थीला दहाच दिवसापूर्वी झालेल्या दुसऱ्या परीक्षेमध्ये तो फेल होतो आणि या तलाठीच्या परीक्षेमध्ये तो राज्यामध्ये टॉपर होतो. काही लोकांना तर दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क पडलेले दिसून आलेले आहे. आणि म्हणून हे जे प्रकार वारंवार घडताना आपण राज्यामध्ये पाहतो आहे, सरकारी नोकर भरतीच्या बाबतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणून परीक्षा घेण्याचा प्रकार राज्य शासनाच्या माध्यमातून, एमपीएससीच्या माध्यमातून केला जातो. मात्र तरीही हे घोटाळे काही बंद व्हायला तयार नाही आणि त्यामुळे या विरुद्ध या परीक्षांमध्ये पेपर फुटी असेल किंवा असे जे घोटाळे असतील याबाबत कठोर कायदा राज्यामध्ये झाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर ठिकाणून जे आहे ते ऑब्जेक्शन घेतले जात असताना तलाठी भरतीवरती गव्हर्नमेंट जे आहे भरती करून घेण्यामध्ये पूर्णपणे आपला प्रतिसाद दाखवत आहे आणि वरतून विद्यार्थ्यांना जे आहे ते सबूत मागितले जात आहे. तर अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी काय करावं आणि काय करू नये हा गोंधळ निर्माण झालेला आहे आणि याच्या संदर्भात भरपूर ठिकाणातून जे आहे ते टीका उठत आहे. तरी ही भरती जी आहे ते लवकरात लवकर कॅन्सल करण्याची मागणी काही क्षेत्रातून केली असते तरी कॅन भरती जर कॅन्सल केली तर विद्यार्थ्याचे परत आर्थिक नुकसान होणार आहे, कारण की एक हजार रुपयाचे चालन त्यांनी भरलेले आहे आणि परत जर भरती निघाली तर परत एक हजार रुपये त्यांना भरावे लागणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा चिंता आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर चांगला तोडगा काढावा आणि ही परीक्षा.
Yeah.